आता एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. तरुणाला फोटोचा मोह झाला आणि हा मोह चांगलाच महागात पडलाय, कारण फोटोचा मोह अनावर झाला आणि यामध्ये तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. मुंबईच्या जुहू समुद्रामध्ये बुडून या तरुणाचा मृत्यू झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, या तरुणाला फोटोचा मोह अनावर झाला आणि त्याचा बुडून मृत्यू झालाय, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, मुंबईतील कालची ही घटना आहे. समुद्रकिनारी एक एक युवक आहे, तो फोटो काढत होता. जुहू बीच या ठिकाणी होता. मात्र त्याचा तोल गेल्यानंतर तो पाण्यात बुडला आणि सोबत काही असलेल्या मित्रांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली, पण त्या ठिकाणी असलेल्या जीवनरक्षक यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी युवकाचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, समुद्रात उडी घेतली, त्याच्याकडे पोहत पोहोचले, पण त्याच्या नाकातोंडात पाणी गेल्याने त्याचा मृत्यू झालाय. या या घटनेनंतर ते स्थानिक कोळी बांधव आणि पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले होते. मात्र त्याचा जो मृत्यू झालाय तसं पोलिसांकडून जी प्राथमिक.
निश्चित महेंद्र, त्यामुळे एकंदरीतच या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.